नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार रविवार 25 मे 2025. तर मित्रांनो, आज आपण आलोय पारोळा बैल बाजारामध्ये. तालुक्याचा बाजार आहे मित्रांनो, रविवारचा बाजार असतो. आज सकाळी 8 वाजेपासून तर हा बाजार 12-1 वाजेपर्यंत चांगला भरतो. या बाजारामध्ये तुम्हाला माडवी, गावरान, खिल्लार जोड्या पाहायला भेटेल. बाजार स्वस्त बाजार आहे मित्रांनो आणि या बाजारामध्ये जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो आणि या ठिकाणी मित्रांनो बरेच शेतकरी खरेदीसाठी येतात आणि बाकी व्यापाऱ्यांच्या दावणी पण असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. शेतकरी बांधवांनो, आज आपण पारोळ्याचे प्रख्यात व्यापारी ताते शेड आणि बापू शेड यांच्या दावणीला आपण आलेलो आहे मित्रांनो. तर यांच्या दावणीला एक नंबर जोडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये यांच्या जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. या ठिकाणी आलेले शेतकरी घेण्यासाठी पाहू शकता आपण, भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत शेतकरी बांधवांनो. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करत जा. आणि या ठिकाणी तात्या शेडे, बापू शेड यांचा व्यवहार खूप छान आहे मित्रांनो. या ठिकाणी ते जोड्या आहेत, चांगल्या जोड्या आहेत आणि स्वस्त जोड्या आहेत मित्रांनो. उदार व्यवहार होतो या ठिकाणी. भरपूर जोड्या या ठिकाणी आलेले आहेत. चालू या ठिकाणी व्यवहार. ही जोडी पाहताय आता शेतकरी आलेले आहेत.
माल बी आहे ना.
आलेले तिकडे शेतकरी
बोला बा. 40,000. 40 आणि 80 ऐशी नाही.
ही जोडी मित्रांनो पाहू शकता आपण या ठिकाणी 40,000ला मागणी केलेली पहिली. 40,000ला मागताय मित्रांनो. लई कमी किमतीने मागितली शेतकरीने, कारण सध्या आता बाजारात तेजीमध्ये मित्रांनो. आणि जोडींची किंमत जर आता ज्या जोडी आपल्याला 50,000ला भेटायच्या त्या जोड्या आता 70-75 हजारला भेटतात, कारण बाजार तेजीला आता पेरण्या वगैरे चालू झालेले आहेत. मागताय.
कोणता?
आणि मग बोया खाऊया.
हा.
हा
केवढी आहे?
हा, काय कसं पुरे आणि या.
हे पहा जोडी वगैरे पहा.
तुम्ही काय सांगा सांग गाडी बघा. पाच एक दे बोला. नाही वाजे.
तुम्ही मागाव बोलते.
गोरा बे शिक्का आहे सहा सहा जात नक्का.
किती मागताय दादा ते? किती?
त्या का त्या 60,000.
हा, 60,000ला मागताय. तुम्ही किती सांगितलं फायनल मग?
ते एक पाच सांगा होता.
1,05,000 सांगितले. जोडी पण एक नंबर आहे ना. दाताला कशात म्हणजे?
सहा सहा आहे.
दाताला हे 6-6 दात आहेत मित्रांनो.
हा.
दाताला 6-6 दात आहेत.
दावा आवरीले बस.
जोडी पण चांगली मित्रांनो, एक नंबर जोडी, एक सारखी, एक रंगी, एक शिंगी. मागता या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
हा, देव.
त्या बी चांगला आहे, बी चांगला आहे बैल.
इकडे पण एक जोड आहे, पाहू शकता आपण. इकडे पण आलेली शेतकरी घेण्यासाठी. इकडे पण व्यवहार चालू आहे या जोडीचा. इकडे एक या जोडीचा व्यवहार चालू आहे.
गोरा
तंडांगी बी.
60 ना 62 ना गोडी भेटी गोरा असं गोरा होता देख डंगरा थोडी जुटी ले ना उधार लगे जो लगे जो
तुरा दे ना आंबोळा मा तुरा आंबोळा मा
डंगरा थोडी त्या
मग आंबोळा मा तुरा
ऐक नोटर लगे जो
60,000 रुपये देणार.
नाही 60 ना 62
चौदा चालू आहे त्याचा.
75 दे
आता 61 ना 65 कर नको तू संतोष भाऊ लेना होते ते
61 ना 5 घ्यायचे म्हणून काय
टिंगलच करा ना ते त्यांना माल देऊ प्युअर.
लेना आहेत का तुला पहिले या 72 हजार चांगला वाटत लेना आहेत 62 ना 65 ना 65 ना सकाळी नाही का यार मग ते पावडर लावण्याचं काम होतं.
ठीक आहे ना, पारोळा.
बोल
माल लागा माल मिलेगा.
लिखितला ना तू फायनल
नाही ना, चालू आहे.
71 हजार लिहिला ना का 63 ना 65 ना दुसरा का
तू शिजायची दुसऱ्याला का वाटते बरं
दोघां संग झालो आम्ही.
तू शिजायची दुसऱ्यातले कोरा का वाटते.
खातो ना आता.
गोरा भी घर जाता जुप जो परत येऊन काम नाही आटे बाडा बारा.
हा गॅरंटी गॅरंटी एकटा सहा सात आठ दुसऱ्या ना बारीक
कोण दिले हो?
हा सांगा ना बापू आखरी 75 दे 71 दे बोल.
64,000.
64 ना 65 ना करूच नको तू. दे ना गाडी दलाला मारले ते माय गोरा बेत.
मोकळा मानान दे. 64,000.
हा गोरा बेत अडे ते त्यांना माल बोल.
64,000 रुपये दे ना, काय
नाही माल भेटेल नाही ते.
भेटेल मग आता काय?
64,000 मागता मित्रांनो ही जोड.
उदारा आता आहे काका समोर ये.
बरोबर
चल बोल.
नाही, बरोबर आहे.
नहीं तुम ना ठीक है पैसा कौन मांग रहा है ना वो?
काय नाही, पैशाचं काय वांधा टेन्शन नाही. नाही, बोलता तुला घ्या बरं, आपलं ते काही म्हणणार नाही.
नहीं आप ठीक है, नहीं आप ठीक है देस आप ठीक है नोट रहेगी ना.
नाही जर तुम्ही घेता तर घ्या लागलं
चल बोल.
तुम्ही जायला आपल्याला.
चार कमचे तीन कमचे गोरे नाही नाही देना है फक्त बस.
नको नको, जाऊ दे बस, काही नको तात्या, बोल नको बस तात्या.
नाही मग ची जाडशील तू तीच राखायची मग.
नाही नाही, काही नाही, काही नाही.
हा माल बी द्या का तुम्ही गोरा लेर पुढे
दे दे दात देखो, दात दार हो दात दात.
दात देखले ना आता त्या काढा रे.
काय राहतो तू पुराण थोडस हात मारले ना.
काय रे भाऊ, ए इकडे येणार रे.
अरे घर ते काकडी ना माहित, बिलकुल काकडी ना माहित. हा डिझाईन दुसरा का डी पाहुणे ना टाइम ते फक्त बस. हा 40,000 मग कोण दिला ना असा कोरा 40
<laughs>
55 55 55 आपलं रे.
काही लोक बोललो मी बोलू नाही.
बोलतो आतो रा ठेव. आज तू शेजारचे दुसरा का काका तो भाऊ कोणता होणार जास्त नाही.
दे जाऊ दे टोका. मन मग मन घाल बाहेर मोकळ चाल, ठोक जाऊ दे.
या दोन कम नाही तिथे याच्यावर.
बस नाही या त्यांनी ते सांगून दिलं झाला काम ते जाऊ दे.
भाऊ टाईम आहे त्यांना तिथं.
दिले का ते?
नाव सांगा
या इकडे येऊ. मित्रांनो, या ठिकाणी व्यवहार झालेला आहे.
त्याला, नाव सांग द्या.
या इकडे या. या इकडे उभा राहा.
इके पाटील, इके पाटील, काही वादा नाही.
नमस्कार.
नाही नाही, त्या बी माहिती आहे, तुम्ही जातले जात तेव्हा जा हो.
या उभे राहा ना.
नाही हो, हो संत, तुला पहिले विचार घेतला मी.
या भाऊ. नाही सांगतो भाऊ, तो बी गरीब माणूस.
दादा, या इकडे उभा राहा.
बोल, नाव सांग संदीप.
तात्या नमस्कार. कसा केला व्यवहार आपण?
नमस्कार दादा. दोन कम 70.
2 कमी 70ला दिलेले. दादा, नाव काय आपल्याला?
संदीप आटकर.
संदीप हाटकर. राहणार कुठले आपण?
कोलसर.
कोलसरचे. कसा वाटला यांचा व्यवहार?
व्यवहार चांगला आहे.
व्यवहार चांगला आहे. आपण यांना गॅरंटी केलेली बैलांची,
हा वक्कार गाडी.
गाडा वखर, हा
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण एक
हा
कामाची गॅरंटी, गाडा संपूर्ण मार्क्या गॅरंटी.
मार्के पैशाचे आपण मालक तर. बरोबर, 2 दिवस आपण पैसे येणार आहेत आपल्याला.
हा हा, काही वांधा नाही पैसे.
बरोबर. मित्रांनो, जोडी पण चांगली, शेतकऱ्यांनी जोडी घेतलेली. 2 कम 70ला या ठिकाणी व्यवहार झालेला आहे मित्रांनो.
2 कम 70ला व्यवहार झालेला आहे.
हो.
घेणारे कोण तुम्ही आहेत का? नाव सांगा तुमचं.
दादा,
संदीप आटकर.
संदीप.
संदीप आटकर. संदीप बुधा, संदीप बुधा आटकर.
संदीप हाटकर, राहणार कोलसरचे ते.
कोलसरचे आहेत का?
हो हो.
बरोबर, कोलसरचे. तात्या, काय गॅरंटी दिली तुम्ही यांना?
वक्कार गाडी.
गाडी वखरची
हा
गाडा वखर
गॅरंटी.
बडी गॅरंटी
मारा बसायची गॅरंटी.
बघा, व्यवहार
मारता.
फुल गॅरंटी होती कामाची वगैरे.
फायनल झालेला आहे. व्यवहार एकच नंबर झालेला आहे.
जोडी पण चांगली मित्रांनो, शेतकऱ्याला पुरवडेल या ठिकाणी असा व्यवहार झालेला आहे.
छान अशी.
बोनी गेलेली त्यांनी.
हा, राहू द्या, घेऊन नंतर
बोला बाकी बी चालणार का घरी वापस आणले.
बापरे.
तर शेतकरी बांधवांना या ठिकाणी भरपूर जोड्या आलेल्या आहेत त्यांच्यावाल्या आणि त्यांचा आज पहिला व्यवहार झालेला आहे. अजून तुम्हाला त्यांचे लाईव्ह व्यवहार दाखवणार आहे मी. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.